जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपल्या शेजारील राष्ट्रामध्ये सुद्धा आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक सरकार पायउतार झालं आणि त्या देशाच्या पंतप्रधान हसीना आपल्या भारतामध्ये आश्रयाला आल्या आहेत. पहा, आरक्षणाचा मुद्दा, आरक्षणाची लढाई जी छोटी छोटी वाटते त्याचे पडसाद किती भयंकर उमटतात. ज्या हसीनाच्या वडिलांनी बांगलादेशची निर्मिती केली भारताचे पंतप्रधान भारताच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या सहकार्याने, त्यांनासुद्धा त्यावेळी स्वतः आणि पत्नी आणि तीन मुलासहित तेथील लष्कराने गोळ्या घालून मारले. त्याचप्रमाणे आत्ता बांगलादेशमध्ये त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या मुलांच्या आरक्षणाच्या प्रश्नावर जी आंदोलन झाली, तर त्या आंदोलनाचा आंदोलनकर्ता केवळ एक तेवीस वर्षीय युवक आहे आणि त्या युवकामुळे एवढं आंदोलन चिघळलं की शेवटी बांगलादेशच्या पंतप्रधान हसीना यांना देश सोडण्यास तेथील लष्कराने पंचेचाळीस मिनिटाचा वेळ दिला आणि तेवढ्या वेळामध्ये त्यांनी तो आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे सुपूर्द करून त्या भारतामध्ये पळून आल्या किंवा आश्रयाला आल्या. तीच परिस्थिती जर उद्या महाराष्ट्रात उद्भवली तर महाराष्ट्र सरकारचं काय होईल याचा विचार न केलेला बरा. तेव्हा माझ्या मते आता तरी सरकारला जाग येईल का? कारण आपल्या शेजारी देशामध्ये, मग म्यानमारमध्ये असो, नेपाळमध्ये असो किंवा आता चालू असलेलं श्रीलंकेमध्ये असो किंवा चालू असलेले ठिकाण बांगलादेश असो, अफगाणिस्तान असो, या आपल्या शेजारील चारी पाच देशामध्ये कशी सत्तांतर झाली आणि त्याचा प्रत्यय जर भारतात आला आणि विशेषतः या आरक्षण मुद्द्यावरून महाराष्ट्रात आला तर त्याचं वावगं वाटायला नको. कारण आवामी लीगच्या किमान वीस नेत्यांना शेख हसीना या पंतप्रधानांच्या आवा आवामी लीग पक्षाच्या वीस ने नेत्यांना नेत्यांना आंदोलकांनी गोळ्या घालून ठार केले आहे व काही नेते परदेशामध्ये आश्रयाला गेले आहेत. तीच परिस्थिती उद्या महाराष्ट्रात येऊ शकते. त्यासाठी आता तरी सरकारला जाग येईल का असं मला वाटतंय. जय जिजाऊ, जय शिवराय.